आज मी तुम्हाला गोळ्याची भाजी करून दावणार आहे. हो काही अर्धा वाट बेसन घेतले, हे एक टमाटर कापून घेतले, ही हिरवी मिरची घेतली गोळ्या टाकायला, हे खोबरं घेतले, हे कच्ची कोथिंबीर घेतली. आता चालू करू आपण करायला, पीठ टिंबायला चालू करू आपण. ते टाकून घ्यायचे ह्याच्यात बेसनात कच्ची कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, लसूण अद्रक कोथिंबीरची पेस्ट टाकून घ्यायची आहे. हे मीठ आहे बघा, चवीनुसार थोडं मीठ टाकून घ्यायचं. थोडा टाकायचा उगं मसाला थोडा टाकायचा, पुन्हा भाजीत थोडा घालायचा. हे सगळं एक जीव करायचं. हो काही असं तिंबून घ्यायचं भज्याच्या पिठासारखं. झालं आता हे. घ्या.
का 3 वापटे तेल घेतलं आहे. खोबऱ्याचा खीस टाकून घ्यायचा. टोमॅटो टाकून घ्यायचा. लसूण अद्रक कोथिंबीरची पेस्ट टाकायची. काळं तिखट टाकायचं.
बघा किती छान असा कलर सुटलाय. यात देखील थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. आता यात हे गरम पाणी ओतून घ्यायचं.
ते मोठा गॅस.
बघा आता हे बेसनाचे गोळे सोडून घ्यायचे, याच्यामध्ये उकळत्या पाण्यात सोडून घ्यायचे. चांगला अशी भाजी उकळू द्यायची, मगच सोडायची. तुम्ही हाताने सोडू शकता किंवा चमच्याच्या मदतीने. आता हे चांगले गोळे बेसनाचे छान प्रकारे शिजवून घ्यायचे. मसाला टाकून घेतला घरकुल थोडासा. आपली भाजी तयार आहे बघा गोळ्याची, बेसन गोळ्याची. आता त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची.
आपली तयार आहे चमचमीत झणझणीत अशी बेसन गोळ्याची भाजी. जर तुम्हाला रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशी कमी साहित्यात स्वादिष्ट अशी भाजी बनवू शकता.